नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज शेतकऱ्यांपुढे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तो प्रश्न म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच शेतकऱ्यांना जे काय आहे अर्ज रद्द होण्याचे मेसेज आलेले आहेत किंवा अर्ज त्रुटीचे देखील मेसेज आलेले आहेत. आपण स्क्रीनवर देखील पाहू शकता, अशा प्रकारे जे काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत की तुम्ही भरणा केला नाही म्हणून तुमचा अर्ज हा रद्द करण्यात येत आहे. खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही ते अर्ज करू शकता. अशा प्रकारचे जो काही म मायना आहे हा याच्यावरती नमूद केलेला आहे. तर आता हे मेसेज बहुतांश शेतकऱ्याला आलेले आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पेमेंटच केले नाही अशा शेतकऱ्यांना तरी याबद्दल जास्त भीती सध्या नाही आहे. परंतु सध्या जे काही कॉल मेसेज मला येत आहेत ते एक दोन कॉल मेसेज असे आले की शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला या मेसेजमुळे ब भरपूर अशी भीती निर्माण झालेली आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये अर्ज मंजूर झालेला होता, वेंडरचे ऑप्शन देखील इनेबल होते, त्या शेतकऱ्याला देखील असा मेसेज येऊन त्या शेतकऱ्याचा जो काही अर्ज आहे हा त्रुटीत गेलेला आहे, त्याचा मोबाईल नंबरची त्रुटी अशा शेतकऱ्याला निर्माण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही विषय आहे त्यामुळे शेतकरी बऱ्याच प्रमाणामध्ये घाबरले आहेत की आता हा काय नवीनच विषय आहे, यामुळे आमचा अर्ज रद्द होईल का, अपात्र होईल का, आम्हाला लाभ मिळणार नाही का, इत्यादी जे काही प्रश्न आहेत त्याच प्रश्नावरती थोडक्यात तरी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी माहिती सर्व पाह संपूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, शेतकरी योजनेचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, आता Magel tyala saur krushi pump योजना ही योजना जी काही कुसुम योजनेनंतर सुरू करण्यात आलेली होती, यामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे जे काही कुसुम योजनेचे प्रलंबित अर्ज होते हे प्रलंबित अर्ज Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये ट्रान्सफर केले गेलेले आहेत. परंतु जो काही वेळ आहे किंवा जो काही कालावधी आहे हा कालावधी ट्रान्सफर करण्याचा कालावधी खूप वेळ लागल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्याकडून काय झालेलं आहे की डबल रिपीट अर्ज, तोच मोबाईल नंबर, तोच आधार कार्ड असे जे काही रिपीट अर्ज आहेत हे भरण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांनी कुसुममध्ये वेगळा अर्ज व त्यानंतर Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये वेगळा अर्ज अशा प्रकारचे दोन अर्ज एकाच मोबाईल नंबरवरती भरलेले आहेत. परंतु आता जेव्हा कुसुम योजनेचा डाटा Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये ट्रान्सफर झालेला आहे, आता त्या शेतकऱ्यांनी माग कुसुम योजनेमधील सौर पंप जो काही I D आहे, एम के नंबर आहे, त्या अर्जासाठी पेमेंट केलेले नसल्यामुळे हा मेसेज बहुतांश शेतकऱ्याला येत आहे की तुम्ही याचे पेमेंटचा भरणा केलेला नाही. परंतु आता ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी इकडं मागेल त्यालामध्ये वेंडरचे ऑप्शन आलेले आहेत अशा शेतकऱ्यांना देखील मेसेज या कारणामुळे आले की या शेतकऱ्याचे कुसुम योजनेमध्ये अर्ज हा वेगळा होता व मागेल त्याला या योजनेमध्ये अर्ज वेगळा होता. आता जर ज्या शेतकऱ्यांना जर त्रुटी निर्माण झाली असेल, अर्ज तुमचा त्रुटीमध्ये गेला असेल तर शेतकरी मित्रांनो घाबरून जायचे काही कारण नाही. तुम्ही ऑनलाईन सेंटरवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती देखील सद्यस्थितीमध्ये जाऊन आपली जे काय Magel tyala कृषी सौर कृषी पंप योजना आहे याच्या पोर्टलवरती गेल्यानंतर जे काय सद्यस्थितीचे ऑप्शन आहे तिथं आपला एम के नंबर टाकायचा आहे व त्याच्यानंतर आपल्याला आपली सद्यस्थिती दाख-, दाखवेल की तुमचा अर्ज हा प्रलंबित आहे किंवा तुमचा अर्ज त्रुटीमध्ये गेलेला आहे, तो पण मोबाईल नंबरमुळे. आपण स्क्रीनशॉट देखील पाहू शकता. अशा प्रकारचे जे काही शेतकऱ्याला आहे अर्ज हा त्रुटीमध्ये गेलेला आहे, तर आपण तुमचा मोबाईल नंबर इथे बदलून तुमचा अर्ज पुढे प्रोसीड करू शकता. त्यामुळे घाबरायचे कोणतेही कारण नाही. व ज्या शेतकऱ्यांनी अजूनही Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये अर्ज भरलाच नव्हता किंवा कुसुममध्येच भरून अजूनही अर्ज पेंडिंग होता, अशा शेतकऱ्यांनी आता हा जो काही अर्ज आहे हा तुमचा Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये ट्रान्सफर झालेला आहे, परंतु तुम्ही पेमेंटचा भरणा लवकर न केल्यामुळे हा मेसेज आलेला आहे. त्यामुळे आता याच्यावरती जे काही पुन्हा एकदा अर्ज करावा लागू देखील शकतो किंवा हाच अर्ज पुन्हा प्रोसीड होऊ शकतो. यामध्ये आपल्याला उद्या आपण लाईव्ह येऊन सविस्तर माहिती शेतकऱ्याला सांगणार आहोत. त्यामुळे आता सध्या या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीवरती बऱ्याच प्रमाणामध्ये मी आधी माहिती गोळा केली, त्याच्यामुळेच आपल्याला व्हिडिओ टाकण्यासाठी देखील वेळ लागला. हा व्हिडिओ खरं तर दोन चार घंटे आधी यायला पाहिजे होता, परंतु याच्यावरती पुरेशी माहिती माझ्याकडे नव्हती की हा विषय काय आहे. परंतु घाबरायचे काही कारण नाही शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशा प्रकारचे मेसेज आले असतील तर घाबरून जाऊ नका. हा फक्त डबल अर्ज झाल्यामुळे किंवा कुसुम योजनेचा अर्ज मागेल त्याला मध्ये ट्रान्सफर झाल्यामुळे व भरणा तुम्ही करू न शकल्यामुळे हे मेसेजेस शेतकऱ्याला येत आहेत. तर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, याच विषयावरती आपण सविस्तर एकदम पक्की माहिती घेऊन महावितरणशी संपर्क करून, मेडाशी संपर्क करून उद्या लाईव्ह येऊन तुम्हाला याच्यावरची जे काही उपाययोजना आहे ही नक्कीच उद्या लाईव्हमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे लाईव्ह जॉईन करण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या विषयावरती आपण उद्या आठ वाजता संध्याकाळी आठ वाजता नक्की लाईव्ह येऊन शेतकऱ्याला यावरती उपाय सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.